नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog या youtube चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपणाला समोर दिसत असेल हा टोमॅटोचा बाग आपला आणि जवळपास मित्रांनो आता टोमॅटो सेटिंगमध्ये आहे आणि खूप छान सुंदर प्लॉट आहे पहा आपला. आणि मित्रांनो, हा 2 एकरचा टोमॅटोचा प्लॉट आहे. तर या टोमॅटोच्या प्लॉट संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करा. तर मित्रांनो, सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला असेच माझे माहितीचे नवनवीन खूप छान सुंदर व्हिडिओ पाहायला मिळतील, म्हणून म्हणतो मी सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पहा तुम्हाला मी माझा हा सर्व प्लॉट फिरवून दाखवत आहे टोमॅटोचा. खूप छान सुंदर प्लॉट आहेत आणि मित्रांनो अजून याला 15 ते 20 दिवस बाकी आहे चालू व्हायला. 20 ते 25 दिवस जातील, 20-25 दिवसात चालू होईल अशा पद्धतीचा प्लॉट आहे मित्रांनो. खूप जबरदस्त प्लॉट आहे. आणि मित्रांनो, सध्या त्याची उंची जवळपास 3-4 फुटाच्या वर गेलेली आहे. म्हणजे इतका उंचीचा आहे, 4, 4.5, 5 फुटापर्यंत काही काही झाडांची उंची झालेली आहे आणि खूप जबरदस्त प्लॉट आलेला आहे. त्याचं एवढं रगील येण्याचं कारण आणि कोणते खतं वापरले, काय आपण नियोजन केलं, हे सर्व माहिती आपण मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. फक्त आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, याला आपण एवढं रगील यायचं कारण म्हणजे आपण याची मल्चिंग पेपरवरती लागवड केलेली आहे. पण मित्रांनो, त्याच्या अगोदर लागवड करायच्या अगोदर त्या मल्चिंग पेपरवरती आपण कोणत्या खतांचा वापर केला आहे, तर मित्रांनो ते खतं आहेत लेंडी खत आणि कोंबड खत, त्याचा वापर केला म्हणून मित्रांनो एवढा जबरदस्त आपला हा प्लॉट आलेला आहे आणि खूप जबरदस्त प्लॉट आहे मित्रांनो, खूप रगील आहे. आणि मित्रांनो, आपण फवाऱ्यासाठी याला पंपाने न फवारा घेता आपण ट्रॅक्टरने फवारा घेतो मित्रांनो. डायरेक्ट मित्रांनो आपण याच्यामध्ये ट्रॅक्टरने फवारा घेतो. बघू शकता हे पाईप, सर्व पाईप आपण हा लांब पाईप जवळजवळ 300-400 फुटाचा लांब नवीन पाईप आणला आहे. आणि बघू शकता हा मित्रा कंपनीचा हा ब्लोअर आहे आणि पुढं समोर दिसतोय तो मित्रांनो हा कुबोटा कंपनीचा ट्रॅक्टर आहे आणि ह्या ट्रॅक्टरने आपण ह्या बागाला फवारणी करत आहे. तर मित्रांनो, याचा फायदा इतका होतो की जो फवारा आहे तो आरपार जातो, प्रत्येक फळांना फळापर्यंत, प्रत्येक पानापर्यंत जाऊन पोचतो ह्या ब्लोअरच्या स्पीडमुळे. आणि त्याच्यामुळेच मित्रांनो हा एवढा जबरदस्त आपला प्लॉट आलेला आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे फवारा. तर प्रत्येक वेळेस फवारा खूप छान बसतो. बघू शकता हा पाईप प्रत्येक सरीमध्ये आपण घेऊन जातो, एक सरी घेऊन फवारत जातो आणि परत रिटर्न येताना दुसरी फवारत येतो. अशा पद्धतीने मित्रांनो हे नियोजन आहे. बघू शकता आता सध्या माल लागलेला आहे, सेटिंगमध्ये आहे.
अजून सेटिंगच चालू आहे. चांगल्या प्रकारचा माल आहे, कलर वगैरे खूप छान आहे. तर याचं एकमेव कारण म्हणजे जी सुपीकता जी जमिनीमध्ये आहे, जे खत अन्नद्रव्य जे टोमॅटोला मिळायला पाहिजे त्या पद्धतीचं सर्व अन्नद्रव्य मित्रांनो जमिनीतून ह्या टोमॅटोला मिळत आहे आणि त्याच्यामुळेच हा जबरदस्त प्लॉट आपला आलेला आहे. बघा, बघू शकता आता सध्या सेटिंगमध्ये सर्व माल आहे आणि फवारा पण आम्ही ट्रॅक्टरने घेत असल्यामुळे खूप छान सुंदर फवारा बसतो. बघू शकता ही गन आपण लावलेली आहे. बघा, ही गन आहे आणि हा लांब दिसतो तो पाईप आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो फवारा असतो. तर बघू शकता खूप छान सुंदर क्वालिटीचा प्लॉट आहे. पण मित्रांनो नेमकं काय झालं आहे, आमचा अजून प्लॉट चालू व्हायला बाकी आहे, पण तेच जे त्याचे रेट आहेत मित्रांनो ते रेट कमी झालेत. 1000, 1100, 1200ला टोमॅटोचं कॅरेट जात होतं, ते आता मित्रांनो पार 400 आणि 300वरती आलेलं आहे. त्याच्यामुळे थोडी आमच्यामध्ये नाराजी निर्माण झालेली आहे की बुवा आपला माल अजून काढायला आला नाही, तोच टोमॅटोचे भाव कमी झालेले आहेत. तर मित्रांनो ठीक आहे, भाव हे चढ उतार होणारच आहे, त्याच्यामध्ये काय नाही, पण कमीत कमी आपला माल चांगला निघाला पाहिजे हेच आमचं ध्येय आहे आणि त्या पद्धतीनेच आमचं मित्रांनो कामकाज चालू आहे. तर खूप छान सुंदर प्लॉट आहे मित्रांनो. बाजार वाढतील कमी होतील, शक्यतो गणपती झाल्याच्या नंतर बाजार वाढतील एक अंदाज आहे. तर त्याच्यामुळे सध्या आमचा माल काढायला नाही, तरी पण मित्रांनो त्याला अजून कशा प्रकारे जास्त माल लागेल याची काळजी म्हणून आम्ही वरच्यावर फवारे घेत आहे आणि फवारा ट्रॅक्टरने घेतो मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक पानाला ना फळांना फुलांना त्या फवाऱ्याचा वापर झाला पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो आमचं हे नियोजन आहे. आणि जवळपास हा मित्रांनो 2 एकरचा प्लॉट आहे आपला आणि जबरदस्त प्लॉट आहे. आणि मित्रांनो आपण ह्याच सीजनमध्ये पहिल्यांदाच केलेला आहे, पण चांगलं जमीन चांगली असल्यामुळे डाळिंबाची जमीन आहे, जवळपास 10-12 वर्षाचं डाळिंब होतं त्याच्यामध्ये आणि त्या आपण डाळिंब काढल्याच्यानंतर हा मित्रांनो टोमॅटोचा प्लॉट केला आहे. त्याच्यामुळं रान खूप तावावरती होतं आणि खताचा वापर खूप भरपूर असल्यामुळे एकच नंबर आपला हा प्लॉट आलेला आहे मित्रांनो, बघू शकता. आणि आमचं दुसरं म्हणजे फवाऱ्याचं जे नियोजन आहे मित्रांनो ते असं तसं नाही, तर डायरेक्ट ट्रॅक्टरच्या ब्लोअरने आम्ही फवारून काढतो आणि जबरदस्त स्पीडने फवारा बसतो, त्याच्यामुळेच एवढा रगील आणि बघू शकता खूप छान सुंदर कळीची धारणा आहे. बघू शकता घडची घड टमाट्याचे लागलेले आहेत. आणि तसं जर पाहिलं तर मित्रांनो टमाट्याचा प्लॉट जर चांगला यायचा म्हटलं तर खरंच ती ताकद ही झाडालाच खालून जमिनीतून पाहिजे आणि जेवढी जमिनीतून मित्रांनो ताकद झाडाला असेल तेवढा मित्रांनो झाडाला राग राहतो आणि राग जर असेल तर मित्रांनो त्याला कळीची जी धारणा आहे, कळी जी आहे त्याची सेटिंग होण्याची जी क्षमता आहे बघू शकता ती खूप चांगली असते. आणि खरं जर असेल तर खालून खताचा वापर जेवढा आपण देऊ तेवढ्या स्पीडनी वर झाडाला ताकद असते. आणि ताकद जर मित्रांनो झाडाला जर चांगली असेल तर फळधारणा, कळीची जी धारणा आहे ती चांगल्या प्रकारची होते, बघू शकता. त्याच्यामुळे खूप छान सुंदर कळी आता सध्या सेटिंगमध्ये आहे बाग, पण खूप छान सुंदर बाग आहे मित्रांनो. तर असे आपले जवळपास 2 एकरच्या आसपास हा आपला बाग आहे आणि अशा पद्धतीने आपण हे नियोजन आहे मित्रांनो. आणि खास आपण याच्यासाठी टोमॅटोच्या फवारा घेण्यासाठी पंपाचा वापर न करता ट्रॅक्टरचा वापर केलेला आहे. आणि एका जागेवर ट्रॅक्टरमध्ये औषध कालून ठेवायचं आणि मागं त्याला जवळजवळ 400-500 फूट लांब पाईप आणलेला आहे आणि एक माणूस पुढं फवारायला, एक माणूस मागून पाईप ओढायला, तोसुद्धा मी व्हिडिओ दाखवेल डायरेक्ट फवारायला चालू असताना. तर अशा पद्धतीचं मित्रांनो आमचं हे नियोजन आहे. टोमॅटोची बाग एकच नंबर आलेली आहे, पण बघू आता बाजार भाव जर चांगले भेटले तर मालाचं मोल नक्कीच मिळेल. आणि मित्रांनो याचं कसं होतं, टोमॅटोचं आमचा थोडं बांधण्याला उशीर झाला, म्हणजे बांधण्याचं जे काम आहे ते आमच्याकडून जरा उशिरा झालं, कारण आत्ता हे टमाटे काल परवा दिवशीच बांधलेत. हे लवकर जर बांधले असले तर हे खाली जे पिवळं पडलेला पाला आहे हे पिवळं पडलं नसतं, त्याच्यामुळे खाली जास्त पसारलं होतं आणि वरती बांधायला गेल्यामुळे मित्रांनो काय व्हायचं, फांदी एकात एक गुंतलेली असल्यामुळे त्याचं खूप टोमॅटोच्या कळ्या वगैरे खूप खाली गळून पडल्या, म्हणजे खूप नुकसान झाली, कारण आमच्याकडून बांधायला लेट झालं. त्याच्यामुळे बांधणी ही मित्रांनो ज्यावेळेस कळी धरायला सुरुवात करते, कळी धरायला सुरुवात करायच्या अगोदर बांधणी टोमॅटोची होणं गरजेचं आहे. नंतर मग त्या झाडाची हालचाल होते, वजन जास्त वाढल्यामुळे फांद्या मोडतात, वाकतात, हे होतात आणि मग ते क्रॅक वगैरे जातात आणि मग अशा वेळेस नाश होतो. त्याच्यामुळे टोमॅटो हा वेळेत बांधला पाहिजे, पण आमच्याकडून तसं नाही झालं, आमच्याकडून वेळेत नाही बांधायला जमलं आम्हाला, आमच्याकडून थोडा उशीर झाला आणि तो उशीर झाल्यामुळे मित्रांनो खूप टोमॅटोची बांधताना आहे ना खूप टोमॅटो गळाले खाली, कळ्या गळाल्या, मोठाले टोमॅटो गळाले, असं आमच्याकडून जरा थोडी चूक झाली. तर मित्रांनो माझा हा प्लॉट टोमॅटोचा कसा वाटला नक्की मित्रांनो कमेंट करून सांगा आणि याच्यामध्ये काय बदल करायचा आहे थोडं मार्गदर्शन कमेंटच्या माध्यमातून आमच्या जे टोमॅटो बागायतदारांचे जे बाग आहेत त्यांनी जर थोडं मार्गदर्शन जर केलं तर मी खूपच त्यांचा आभारी राहील. कारण मित्रांनो आमची पहिल्याच प्रथम बाग केलेली आहे, याच्या अगोदरचा आम्हाला काही जास्त अनुभव नाही. हा जो मटेरियल आहे तर मित्रांनो हे तार बांबू हा आमचा मटेरियल सर्व डाळिंबाचाच आहे, त्याच्यामुळे जास्त हे नाही, जास्त अनुभव नाही. तर हे बघू शकता बघा, पाईप जवळपास 400-500 फूट लांब पाईप आणि हा कुबोटा ट्रॅक्टर आणि त्याच्यामागे तो मित्र कंपनीचा ब्लोअर. मित्रांनो, हा आपण चालू वर्षीच ब्लोअर घेतला आहे 4 लाखाचा, खास फवारण्यासाठी. तर खूप छान सुंदर असा फवारा बसतो याने. तर बघू शकता, हे पहा मित्रा कंपनीचा आहे, पहा मित्रा कंपनीचं त्याच्यावरती नाव आहे. तर अशा पद्धतीचा आहे. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि मित्रांनो, आपण कुठून पाहता ते सांगा, अजून काय बदल करायचा असेल ते पण सांगा. तर असो मित्रांनो, असे माझे खूप चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ आहे, ते शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.